23 नोव्हेंबर 2024ला राज्य निवडणूक आयोगाचा अर्थात Maharashtra विधानसभेचा निकाल लागल्यानंतर 213 हडपसर विधानसभा मतदारसंघातून जी निवडणूक मी लढवली होती त्याच्यामध्ये पराभव झाल्यानंतर मी राज्य निवडणूक आयोगाकडे अर्थातच निवडणूक शाखेकडे संपर्क साधून 12,74,000 रुपये भरून 27 EVM मशीनची पुनर्मतमोजणीच्या संदर्भातला अर्ज दाखल केलेला होता. त्याच्यानंतर 45 दिवसाच्या आत अर्ज त्या ठिकाणी पुन्हा एकदा सुप्रीम हायकोर्टमध्ये करणं त्या ठिकाणी तो टास्क असतो किंवा त्या संदर्भात ती मुदत असते, त्याप्रमाणे माझ्या निवडणुकीमध्ये जे ज्या गडबडी झाल्या त्या ॲफिडेविटच्या संदर्भात असेल, निवडणूक मतदार यादीच्या संदर्भात असेल किंवा निवडणुकीच्या मतमोजणीच्या संदर्भात असेल, याची एक याचिका आमची हायकोर्टामध्ये आहे. ती याचिका अजूनही पेंडिंग आहे. त्या संदर्भातला पुढचा निकाल येणं अपेक्षित आहे. असं असताना निवडणूक आयोगाने फक्त आम्ही त्या मशीन झिरो करून मॉकपोल करू अशा प्रकारचे जानेवारीमध्ये भूमिका घेतल्यानंतर आम्ही या संदर्भामध्ये आमच्या बऱ्याच लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितली. सुप्रीम कोर्टाने या संदर्भामध्ये एप्रिलमध्ये निकाल दिला, ज्याच्यामध्ये तुम्हाला मॉकपोल करता येणार नाही, जे मतदान मतपेटीमध्ये मतदान यंत्रामध्ये बंदिस्त आहे ते मोजावं लागेल आणि उमेदवाराची इच्छा असेल तर मॉकपोल पण करावा लागेल. अशा प्रकारचा निकाल दिल्यानंतर मागच्या 10 दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने आमच्या 27 EVMचा पुनर्मतमोजणीचा कार्यक्रम लावला होता. पण दरम्यानच्या काळातली माझी उच्च न्यायालयाची याचिका ही प्रलंबित असल्यामुळे ती बाब निवडणूक कार्यालयाला आम्ही निदर्शनास आणून दिली. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने उच्च न्यायालयामध्ये आमच्या याचिकेच्या संदर्भातली जी काही कार्यपद्धती आहे किंवा एकूणच काय नेमकी परिस्थिती आहे ती समजून घेतल्यानंतर माझी ही पुनर्मतमोजणी ही स्थगित केली. ती रद्द केली नसून माननीय उच्च न्यायालय mumbai यांचा पुढील निकाल येस्तोवर ही मतमोजणी स्थगित ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे एकीकडे माझी पुनर्मतमोजणी पुढच्या काळात नक्की होईल, त्याचबरोबर निवडणुकीत झालेल्या वेगवेगळ्या गोंधळाच्या संदर्भामध्ये किंवा केलेल्या गडबडीच्या संदर्भातला योग्य ते निकाल माननीय mumbai उच्च न्यायालय नक्की देईल याची मला खात्री आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.